महावीर जोंधळे यांच्या त्रिपुटी या ललित लेख संग्रहातून कुंपणं टाळता येत नाहीत कधीही. कुंपणाचे आपल्याला भारी वेड. कुंपण म्हणजे संरक्षणासाठी घातलेली भिंत किंवा तट नव्हे. आपले धन, आपले विचार, जे जे आपले वाटते ते सगळे कोणीही हिरावून नेऊ नये म्हणून केलेली उपाययोजना. देशाच्या सीमारेषेवर घातलेलं कुंपण, घराभोवती असलेले कुंपण, उभ्या पिकात जनावरांनी धुडगूस घालू नये म्हणून घातलेले कुंपण सर्वज्ञात आहे. भयापोटी माणूस असे करतो का? याला तसे उत्तर नाही. याला तसे काही उत्तर नाही. सदृश्य कुंपणापेक्षा अदृश्य कुंपणाच्या तारात अडकलेले मन विकासातील अडथळा असते. दुसऱ्याचा विचार मेंदूपर्यंत येऊच द्यायचा नाही यासाठी सूक्ष्मात एक यंत्रणा कार्य करत असते. मर्यादा आणि अडथळा यातील असंख्य मर्यादा आणि अडथळा यातील अंतर स्पष्ट झाल्यानंतरही जे अवघे विश्वची माझे घर असे म्हणतात तेही कधीतरी कुंपणावरचे शहाणे बनतात. अगदी हेतुतः राजकारणात त्यांना मुत्सद्दी म्हणतात आणि संसारात व्यवहारी. सर्वांनाच कुंपणावर बसता येते असे नाही. कुंपणावर जे बसतात त्यांना आतील आणि बाहेरील दोन्हीही जगाची ओळख असते. कुंपणावरून मेंढ्या हाकल्या तरी लोकर हातात येते असे नाही. लोकर सोडून जे हवे असते ते मात्र मिळते. कुंपणावर बसताना त्रास होतो की नाही ते बसणाऱ्यालाच ठाऊक असते. असह्य वेदना झाल्या तरी कणायचे कुथायचे नसते. चेहऱ्यावर असह्यतेच्या खुणा उमटू द्यायच्या नसतात. कधी काळी उमटल्याच तर तो अभिनयाचा अविभाज्य भाग समजून कुंपणावर बसण्याचे महत्त्व देशांना समजावून देता आले पाहिजे. स्वमेहनतीने उगवण केल्यानंतर आलेल्या तृणपात्याचा संहार कुणीतरी करावा असे शेतकऱ्याला वाटत नाही. अंगात असेल नसेल तेवढे बळ एकवटून धान्याचे खळे होईपर्यंत तो कुंपणाची मोडतोड होऊ देत नाही. सर्वच क्षेत्रात हा नियम लागू होता. खूप वाचल्यानंतर मनात साठवलेले अक्षरधन कुंपणात ठेवणारेही असतात. अगदी मोजके बोलणे, मोजके लिहिणे, समाजापासून सतत दूरदूर राहणे जे पसंत करतात त्यांनाच या पंक्तीला जाऊन बसता येते. तशी सर्वांनाच गरज असते कुंपणाची. दगडाचे, शेणामातीचे, तारेचे, केकताडाचे, बाभळीचे असे सर्वसाधारण त्यातले प्रकार. कुंपणाला रंग असतात, ढंग असतात, विचार असतात, अविचार असतात. काही गुंफलेले असतात, काही विस्कळीत असतात. जे समोर दिसते तेच फक्त कुंपण असे न मानता न दिसणाऱ्या कुंपणाला स्थिरत्व नसते, जडत्व नसते, अस्तित्व तर मुळीच नसते. अस्तित्व नसते म्हणून कुंपण असत नाही असे नाही. न दिसणाऱ्या कुंपणाचा माणसाला सर्वाधिक धोका. गंजून गेलेल्या कुंपणाची तार लागली तर एकवेळ त्यावर औषधोपचार घेता येतो, पण आयुष्यात न दिसणारा गंज तापदायक ठरतो. तेव्हा मेंदूला जडत्व येते. आध्यात्मिक, वैचारिक, सैद्धांतिक, वैकल्पिक भावभावनांना घातलेल्या कुंपणाला चढलेला गंज साफ करता येत नाही. कुंपण पक्के झाले की आपलेच फक्त खरे असा हेका सुरू होतो. याच हेक्यावर ठेका धरणाऱ्यांचा गट एकत्र आला की त्याचा धार्मिक भूखंड होतो. या धार्मिक भूखंडाच्या भोवती आध्यात्मिक व्यवहारातून एका विशिष्ट पद्धतीने देवाणघेवाणाची मर्यादा आखून घेतलेली जाते. तेही एक प्रकारचे मनाला घातलेले कुंपणच असते. स्वतःला सावरण्याची शक्ती किंवा क्षमता लोप पावते तेव्हा कुंपणाची गरज भासते. प्रत्येकजण आपल्या क्षमतेप्रमाणे, गरजेप्रमाणे वस्तूंचा उपयोग करून कुंपणे निर्माण करतात. काही कुंपणांना श्रीमंतीचा वास असतो, काहींनी स्वार्थापोटी घेतलेला ध्यास असतो, काही गंजून पडतात, काही मोडकळीला येतात. संरक्षण करणाऱ्या कुंपणाचे एक अदृश्य चित्र डोळ्यासमोर असते. त्याचा मानसिक आधार घेऊन रोजचे व्यवहार पार पडतात. माणसं माणसाभोवती माणसाचेच कडे करतात. तेव्हा कुंपणावर बसलेल्या इतरांची घालमेल लक्षात घेणे कठीण जाते. कुंपणाने शेत खाल्ले असे आपण म्हणतो.
तेव्हा एक विशिष्ट मनुष्य स्वभावाची ओळख इतरांना करून देत असतो. माणूस हाच एक मुळात कुंपण आहे. ज्याला स्वतःचे रक्षण करता येत नाही तो दुसऱ्याचे काय रक्षण करणार? अमुक एका माणसाला अमक्या अमक्याने शेताचे राखण करण्यासाठी ठेवले होते, परंतु धन्याने घातलेले कुंपण न तोडता उभे धान्य घेऊन जाणारे पदोपदी आढळतात. राजकारणातही जीवलगाच्या नजरा टाळून कुंपणावर प्रहार करणारे स्वतःच जेव्हा पहाड खोदीत जातात तेव्हा ते मित्रांना अडचणीचे वाटते. मनातील काळोखात किंवा प्रकाशात एखादी धुक्याची लाट आल्यानंतर मेंदूतील भयाला शेवटी कुंपणाचाच आधार वाटतो. आकाशाला, समुद्राला, मंदिराला, चमकणाऱ्या विजेला, आदी अनादी अनंताला जसा कुंपणाचा वेढा असतो तसाच ज्या ओठांनी दूध ओढत राहायचे त्या ओठाला आणि दूध देणाऱ्या स्तनांना कुंपणे असतातच. त्यांना नाही टाळता येत हात आणि स्पर्शही. स्वतःच्या नागवेपणाला कवटाळून घेत घेतच कुंपणावर बसण्याचा मोह अनेकांना होत असतो. नक्षीवंत कुंपणाचा मोह अधिक. जे चांगले दिसते, वरवर भासते त्या भिंतीवरील खोवलेल्या निळ्या काचाही घुसवून घेणारे स्वतःच्या सावलीभोवती असणाऱ्या कुंपणाला विळखा घालतात ते पाहून सगळे दचकतात असे नाही. दचकायचेही नसते. दचकण्यापलीकडचे सोसलेले असते वर्षानुवर्षे धीर येईपर्यंत. कुंपणाची एक प्रार्थना असते. तिचे ध्वनी कधी पडतच नाहीत कानावर. तरीही न ऐकू येणाऱ्या लयीवर नाचत असताना आपली माणसं. गाय हंबरते तेव्हा ती सावरते एका बछड्याला. त्यावेळी मायलेकीतील कुंपण हुंदक्यात अडकलेल्या प्रेमातून तुटून पडते वेळी अवेळी. आयुष्याला कुंपण, देवाला कुंपण, आरसे महालाला कुंपण, येणाऱ्याभोवती कुंपण, जाणाऱ्याभोवती कुंपण, कामाभोवती कुंपण, रस्त्याला कुंपण, स्वप्नांना कुंपण, वास्तवाला कुंपण, अवास्तवाला कुंपण, अरण्यातील फडफडणाऱ्या भगव्याला कुंपण, आणाभाकाला कुंपण, शब्दाला कुंपण. कुंपण आपणच स्वतःभोवती, आपणच स्वतः स्वतःभोवती निर्माण केलेले. ठिबकणाऱ्या रक्ताच्या साक्षीनेही कुंपणाची तार दूर करता येत नाही असे आपण. आपण फक्त नगण्य, कुंपणाच्या पूर्ण हवाली झालेले.
कुंपण टाळता येत नाहीत कधीही नावाचा महावीर जोंधळे यांचा लेख येथे समाप्त. महावीर जोंधळे, त्रिपुटी.